मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या गळ्याच्या उंचीनुसार एकपासून तर तेरापर्यंत जर तुमचा गळा उंचीला असल्यास मुंडाखोली किती घ्यायची आहे ते मी सांगणार आहे. सोबत तुम्हाला चार्टसुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. बारीक बारीक माहिती मी मधात दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मैत्रिणींनो, कालचा व्हिडिओ बघायला विसरू नका. कालच्या व्हिडिओमध्ये मी मुंडा कटिंग करत असताना तुमचे काय चुकते, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये आणि काखेमध्ये झोळ फुगा येतो आणि तुमचा गळासुद्धा उतरतो, याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. आता मी तुम्हाला सांगते की मुंडा खोली म्हणजे काय. तर बघा, मी इथे एक ब्लाऊज तुम्हाला दाखवत आहे. इथे मी तुम्हाला आखूनसुद्धा दिलेले आहे. तर बघा, हा असतो आपला मुंडा. आपण उंचीला मुंडा टाकत असतो आणि तिथून जे दीड इंच, सव्वा इंच, एक इंच घेत असतो तर त्याला म्हणत असते मुंडा खोली. तर ही मुंडा खोली तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलत असते. तर ती कशी बदलत असते ते आज मी संपूर्ण माहिती आणि तुम्हाला काढूनसुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे पक्क तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी तुम्हाला एक माप काढून दाखवणार आहे. तर मी इथे बत्तीस साईज घेणार आहे. मी तुम्हाला आठवत असेल की प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळी साईज घेत असते, कारण की प्रत्येक साईज ही तुम्हाला यायला हवी. आता इथे आपण चौकोनी बॉक्स तयार करून घेऊयात. तर बघा, इथे मी एक मार्किंग ओढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. बत्तीसचा चौथा भाग किती येतो? आठ इंच. आठ चूक बत्तीस. तर आठ इंचावर एक मार्किंग मी करणार आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर दोन इंचावर पुन्हा समोर मार्किंग केलेली आहे. ब्लाऊजची उंची ही मी बारा इंच ठेवणार आहे. जरी मी तुम्हाला गळा एकपासून तेरापर्यंत सांगणार आहे, पण मी उंची बारापर्यंत, तुम्ही समजून घ्या की उंची थोडी अजून जास्त आहे, पंधरापर्यंत आहे, कारण की या बोर्डावर इथे बसत नाही आहे. तर मी उंची इथे बारापर्यंत घेणार आहे. आता माझ्या काही मैत्रिणी म्हणतील की तेरा इंचाचा गळा कसा, तर ज्या मुलीची उंची, ज्या स्त्रीची उंची ही जास्त असेल तर त्यांचा ब्लाऊज हा पंधरा इंचापर्यंत उंचीला असतो. तर तेरा इंचाचा गळा खूप मैत्रिणीचा राहतो, त्यामुळे मी इथे तेरापर्यंत तुम्हाला गळा सांगणार आहे. म्हणजे तुमचा गळा कितीही मोठा असला तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आता उंचीला मी बारा इंच ठेवलेले आहे, नंतर मी वाढवणार आहे तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा, सुरुवातीपासून आपण आठ इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे बत्तीस साईजसाठी छातीचा चौथा भाग काढून आणि दोन इंच पुढे शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. आता सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती टाकायचे, तर बत्तीस साईजसाठी असते पाच इंच. पाच इंचावर एक मार्किंग केलेली आहे, त्यामध्ये दोन इंचाचा गळा आणि उरलेले तीन इंचाची शोल्डर राहणार आहे. आणि मुंड्याची उंची असते बत्तीससाठी पाच इंच. तर बघा, मुंड्याची उंची इथे पाच इंचावर मी आखून घेतलेली आहे. आता शिलाई मार्जिन आणि फिटिंगची मार्जिन आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही मार्किंग इथे मी करून घेतलेले आहेत.
आता इथे मी तुम्हाला गळ्याची उंची घेऊन तर दाखवणारच आहे, त्याचबरोबर मुंडाखोली किती घ्यायची ते सुद्धा दाखवणार आहे. तुमचा गळा जर उंचीला एक दोन तीन चारपर्यंत असला, चारपर्यंत जर तुमचा उंचीला गळा असला तर बघा इथे गळा खोली द्यायचं काम नाही, चारपर्यंत उंचीला गळा असला तर. तर मुंडा खोलीचा आता मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर मुंडा खोली किती घ्यायची आहे, चारपर्यंत गळा असला तर पावणे दोन इंच. तर बघा पावणे दोन इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे. आता आकार देण्यासाठी मुंड्याची उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे आणि त्याचा निम्मा भाग आपल्याला करायचा आहे. इथे मी टेप दुमत केलेला आहे. जिथे निम्मा भाग झालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला पाव इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की हा बाहेरचा म्हणजे मागच्या साईडचा मुंडा आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. फिटिंगपासून शिलाई मार्जिनपर्यंत आपण पाव इंच खाली घेत असतो. तर ते खाली का घेत असतो, कारण की तुमचा मुंडा परफेक्ट बसला पाहिजे, मुंडा टाईट व्हायला नको आणि मुंड्यामध्ये चोळसुद्धा यायला नको, त्यासाठी आपण असे घेत असतो. तर बघा चारपर्यंत जर तुमचा गळा असला एक दोन तीन चार तर तुम्हाला पावणे दोन इंचावर मुंडा खोली घ्यायची आहे. हे तर तुमच्या लक्षात आलेच असेल, मी चार्टसुद्धा देत आहे. आता चारच्या वरती जर तुमचा गळा पाच सहा सात इंचापर्यंत असला, बघा आता मी सात इंचापर्यंत इथे गळा आखून दाखवणार आहे. इथे सात इंचावर मार्किंग करणार आहे, म्हणजे तीन गळे यामध्ये येणार आहे, पाच सहा आणि सात. यासोबतच तुम्हाला गळा खोली कशी द्यायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आता सात इंचाचा गळा आपण आखून घेणार आहोत. वरती दोन इंच रुंदी आहे तर खाली सव्वा दोन इंच घेणार आहे. सातपर्यंत गळा असला तर सव्वा दोन इंच गळा खोली घ्यायची आहे. आता गळ्याला आकार देऊन घेणार आहे. आता सातपर्यंत समजा चारच्या वरती पाच सहा सात इंच गळा असला तर तुम्हाला मुंड्यामध्ये पाव इंच पुन्हा अलीकडे घ्यायचे आहे. म्हणजे चारपर्यंत असला तर पावणे दोन घेतले होते तर आता दीड इंच घ्यायचे आहे. बरोबर इथे दीड इंचावर मार्किंग करायची आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर असा आपला मुंड्यामधला कपडा कमी कमी होत असतो, पाव पाव इंच कमी कमी होत असतो. तर तुम्हाला लक्षात राहण्यासाठी हे सुद्धा मी सांगत आहे की पाव पाव इंच कमी होत आहे. पाच सहा सात इंचासाठी तुमचा मुंडा राहणार आहे दीड इंच. आता सातच्या वरी जर तुमचा गळा दहापर्यंत असला, आठ नऊ दहा, तर पुन्हा या तीन गळ्यासाठी आता मी तुम्हाला गळा खोलीसुद्धा काढून दाखवणार आहे, मुंडा खोलीसुद्धा सांगणार आहे. तर बघा दहा इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. वरती दोन इंच रुंदी आहे तर खाली अडीच घ्यायची आहे, कारण की आता आपला गळा दहापर्यंत आलेला आहे. तर अडीच इंचावर मार्किंग करून गळा खोली दिलेली आहे. आता मुंडा खोली किती करायची आहे आठ नऊ दहासाठी, सव्वा इंच. तर बघा पुन्हा मुंडा खोली पाव इंच कमी झालेली आहे, कमी म्हणजे आत आत गेलेली आहे. तर सव्वा इंच इथे मी मुंडा खोली घेणार आहे.
तर मैत्रिणींनो, असा मुंड्यामध्ये बदल होत जात असतो गळ्याच्या उंचीनुसार. तर इथे सव्वा इंच मी लिहून देते. आता दहापर्यंत तर मी तुम्हाला गळा सांगितलेला आहे. आता दहाच्या पुढे तेरापर्यंत अजून तीन गळे येणार आहेत. तर पुन्हा एकदा लक्ष द्या, तुमच्या गळ्याची उंची चारपर्यंत असेल, एक दोन तीन चार, तर मुंडा खोली पावणे दोन इंच घ्यायची आहे. पाच सहा सात असेल, सातपर्यंत असेल तर दीड इंच घ्यायची आहे. आठ नऊ दहापर्यंत असेल तर सव्वा इंच घ्यायची आहे. तीन तीन पहिले चार गळे लक्षात ठेवायचे आहे, नंतर तीन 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 लक्षात ठेवायचे आहे आणि पाव पाव इंच मुंडा खोली कमी होते हे सुद्धा लक्षात ठेवायचे आहे. आता दहापासून तेरा इंचापर्यंत गळा असल्यास गळा खोली आपल्याला वरती दोन इंच आहे तर खाली पावणे तीन इंच घ्यायची आहे. पावणे तीन इंचावर मी गळा खोली घेतलेली आहे. तर इथे बघा गळा खोलीसुद्धा वाढलेली आहे. आता तुम्हाला मुंडा खोली दाखवणार आहे. तर बघा इथे उंची मी वाढवलेली आहे, कारण की तेरा इंचापर्यंत गळा सांगत आहे, तर उंची समजा तुम्ही समजून घ्या पंधरा इंच आहे आपल्या ब्लाऊजची. तर बघा दहापासून तुमचा गळा तेरापर्यंत असला, अकरा बारा तेरा, तर तुम्हाला मुंड्यामध्ये पुन्हा पाव इंच आतमध्ये मुंडा घ्यायचा आहे. म्हणजे किती इंचावर घ्यायचा आहे, एकाच इंचावर घ्यायचा आहे. अकरा बारा आणि तेरा इंच जर तुमचा मागचा गळा असला तर मुंडा खोली ही एक इंचच घ्यायची आहे. मला सांगा मैत्रिणींनो, आजपर्यंत इतकी बारीक माहिती तुम्हाला कुणी सांगितली आहे का? इतक्या डिटेल्समध्ये तुम्हाला मशीन काम कोणी शिकवले आहे का? तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा इथे मी अकरा बारा तेरासाठी एक इंच मुंडा खोली ही घेतलेली आहे. अशा पद्धतीने जसा जसा तुमचा मागचा गळा हा उंचीला वाढत जातो तशी तसा तुमचा गळा हा फाकल्या जातो, खाली उतरल्या जातो. त्यामुळे इथे कपडा मुंड्यामध्ये जास्त होत असतो. तुम्ही जर दीड इंच जर इथे घेतले तर तो कपडा शिल्लक राहतो, तर तुम्हाला तो कपडा कमी करणे गरजेचे आहे. नाहीतर तिथे तो कपडा राहून, शिल्लकचा कपडा राहून चोळचुन्या फुगा येतो आणि तुमचा मुंडा व्यवस्थित बसत नाही. तर असा आपल्याला कमी करावे लागते. तर याआधी गळा खोली कशी द्यायची हे सुद्धा मी इथे सांगितलेली आहे. आजच्या भागामध्ये मुंडा खोली कशी घ्यायची उंचीनुसार ती सुद्धा सांगितलेली आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तसे नक्कीच विचारा, नक्कीच त्यावर मी पुन्हा एखादा व्हिडिओ बनवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकपासून तर तेरापर्यंत उंचीला गळा असल्यास मुंडा खोली किती घ्यायची ते सुद्धा मी सांगितलेले आहे. त्याचबरोबर गळा खोली कशी घ्यायची आहे ते सुद्धा सांगितलेले आहे आणि सोबत चार्टसुद्धा दिलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. आणि मैत्रिणींनो, कुणाला पेपर पॅटर्न्स हवे असतील तर आपल्याकडे पेपर पॅटर्नसुद्धा आहेत. नक्कीच व्हिडिओमध्ये कुणाला पाहिजे असल्यास तसे सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.